तामिळनाडूच्या दिवंगत मुख्यमंत्री जयललिता यांच्या जवळच्या सहकारी व्ही के शशिकला यांची पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. शशिकला यांची सर्वसंमतीने सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. गेली तीन दशकं हे पद जयललिता यांच्याकडे होतं. अण्णाद्रमुक पक्षाच्या बैठकीत शशिकला यांच्याकडे पक्षाच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. अण्णाद्रमुकच्या महत्त्वाच्या बैठकीत शशिकला यांची एकमतानं पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. या बैठकीला शशिकला उपस्थित नव्हत्या, मात्र त्यांची एकमताने पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. अण्णाद्रमुक पक्षातील पदांच्या रचनेनुसार सरचिटणीसपदी असलेली व्यक्ती पक्षाची प्रमुख असते, त्यामुळे आता शशिकला यांच्याकडे अण्णाद्रमुकची धुरा असणार आहे. जयललिता यांनी दाखवलेला मार्ग स्मरणात ठेवून शशिकला यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काम करण्याची शपथ या बैठकीत सहभागी झालेल्या नेत्यांनी घेतली. लोकसभेचे उपसभापती एम थंबीदुराई, ज्येष्ठ नेते पनरुत्ती रामचंद्रन, राज्याचे मंत्री, पक्षाचे आमदार आणि खासदार या बैठकीला उपस्थित होते.